श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Misti Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कृष्णपिंगळ संकष्टी चतुर्थीला व्रत करण्याचे महत्त्व काय आहे, राजा महिजीतची कथा काय आहे, त्याचप्रमाणे कृष्णपिंगळ चतुर्थी का म्हणतात याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर बघा, हिंदू पंचांगानुसार कृष्णपिंगल संकष्टी चतुर्थी ज्येष्ठ कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. दोन हजार पंचवीसमध्ये ही तिथी चौदा जून दोन हजार पंचवीस म्हणजे शनिवारी आहे. संकष्टी चतुर्थीचा अर्थ आहे संकटांपासून मुक्ती. या व्रताने भगवान गणेश सर्व विघ्ने आणि संकटे दूर करतात, भक्तांना सुख, समृद्धी आणि शांती प्रदान करतात. कृष्णपिंगल चतुर्थी का म्हणतात? तर बघा, एकादशी, प्रदोष आणि मासिक शिवरात्री हे मासिक सण आहेत, जे अनुक्रमे एकादशी म्हणजेच अकरावी, त्रयोदशी म्हणजे तेरा आणि चतुर्दशी दिवशी कृष्ण पक्षात म्हणजे चंद्राची अस्त होणारी अवस्था मध्ये साजरे केले जातात. त्याचप्रमाणे चतुर्थी चतुर्थी तिथीला च म्हणजे चतुर्थी दिवशी अस्त होणाऱ्या चंद्र चतुर्थीला भाव भाविक संकष्टी चतुर्थी साजरी करतात. हा भगवान गणेशाला समर्पित केलेला दिवस आहे, ज्याला आपण विघ्नहर्ता असेही म्हणतात. आणि ज्येष्ठ किंवा आषाढ महिन्यात येणाऱ्या दिवसाला कृष्णपिंगळ संकष्टी चतुर्थी म्हणतात. प्रत्येक संकष्टी एका पीठाशी संबंधित आहे आणि कृष्णपिंगळाशी जोडलेली एक म्हणजे श्रीशक्ती गणपती पीठ. तर बघा, ही व्रत आई आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या जीवनामध्ये जी काही संकटे आहेत त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी करत असते. संकट माता आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, सुख आणि दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. विशेषतः माघ कृष्ण चतुर्थी आणि कृष्णपिंगल संकष्टी चतुर्थी यांसारख्या व्रतांना संतान कल्याणासाठी विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताने मुलांवरचे संकट सर्व संकटे दूर होतात, त्यांना बुद्धी, समृद्धी आणि यश प्राप्त होते. तर बघा, संकष्टी चतुर्थीला राजा महिजीतची कथा काय आहे. एकेकाळी महिजीत नावाचे एक पराक्रमी आणि धार्मिक राजा राज्य करत होते. त्यांना अनेक वर्ष पुत्र प्राप्ती झाली नाही, त्यामुळे ते खूप दुःखी होते. त्यांनी अनेक यज्ञ, दानधर्म आणि व्रतवैकल्ये केली, पण त्यांना अपत्य झाले नाही. एकदा त्यांनी संकष्टी चतुर्थीचे व्रत केले आणि गणेशाची मनोभावे पूजा केली. व्रत पूर्ण झाल्यावर राजा महिजीतने देवाला प्रार्थना केली की हे गणराया, माझ्या भक्तीने प्रसन्न होऊन मला पुत्ररत्न द्या. त्यांची भक्ती पाहून गणेश गणेशजींनी त्यांना पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. लवकरच राणीला एक तेजस्वी मुलगा झाला. राजाने मुलाचे नाव सुखकर्ता ठेवले. सुखकर्ता मोठा झाल्यावरती एकदा तो शिकारीसाठी जंगलात गेला. तिथे त्याला एक मोठे संकट आले. एका भयानक राक्षसाने त्याच्यावरती हल्ला केला. तेव्हा सुखकर्ताने गणेशाचे स्मरण केले आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप केला. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणेशाने राक्षसाचा नाश केला आणि सुखकर्ताचे रक्षण केले. त्यानंतर राजा महिजित आणि त्यांचे राज्य नेहमी गणेशाच्या कृपेने सुखी राहिले. तेव्हापासून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. असे मानले जाते की या दिवशी व्रत केल्याने आणि गणेशाची पूजा केल्याने भक्तांवरचे सर्व दुःख दूर होतात आणि सुख समृद्धी लाभते. कृष्णपिंगळा संकष्टी चतुर्थीला व्रत ठेवण्याचे महत्त्व काय आहे? तर बघा, कृष्णपिंगळ संकष्टी चतुर्थीला उपवास केल्याने भक्ताला त्यांच्या पापांच्या दोषांपासून मुक्तता मिळू शकते. जरी तो गुन्ह्यातून मुक्त होणार नसला तरी त्याला त्या ओझ्यापासून मुक्तता मिळेल. म्हणूनच ते त्याला प्रायश्चित्त करण्यास मदत होते. दोन, जर एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीत किंवा इतर कोणत्याही दोष असतील तर तो कृष्णपिंगल संकष्टी चतुर्थीला उपवास करून त्यापासून तो मुक्त होऊ शकतो. शिवाय संकष्टी म्हणजे संकटांपासून मुक्तता असल्याने एखादी व्यक्ती त्याच्या किंवा तिच्या जीवनातील समस्यांपासून स्वतःला मुक्त करू शकते. तथापि भक्ती आणि दृढ निश्चय महत्त्वाची भूमिका बजावतात. जेव्हा एखाद्याची देवावर अढळ श्रद्धा असते तेव्हाच प्रयत्नांना फळ मिळते, अन्यथा व्रत पाळण्याचा संपूर्ण उद्देश हा व्यर्थ ठरेल. म्हणूनच श्रद्धा आणि चिकाटी ठेवावी. तर बघा, कृष्णपिंगल संकष्टी चतुर्थीच्या व्रताची पूजा विधी काय आहे? ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे, घर स्वच्छ करायचे आहे, अंगण स्वच्छ करायचे आहे, सगळीकडे आपल्याला गंगाजल शिंपडून घ्यायचे आहे. आपल्याला त्या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. लाकडी चौकीवरती आपल्याला लाल किंवा पिवळे कापड पसरवायचे आहे आणि त्यावरती गणपतीची मूर्ती आपल्याला स्थापन करायची आहे. गणपतीला आपल्याला धूप, दीप, रोळी, अक्षता, दुर्वा, फुले आणि मोदक किंवा मोतीचूरचे लाडू अर्पण करायचे आहेत. गणपतीचा आपल्याला मंत्र जप करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला चंद्रदर्शनानंतर चंद्राला अर्घ द्यायचे आहे. गणेशाची कथा वाचायची आहे किंवा ती ऐकायची आहे आणि गणपतीला आपल्याला नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. तर बघा, जर तुम्हाला माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.